रामकृष्ण हरी, पंढरीनाथ भगवान की जय. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. आई बाप दैवत थोर, सेवा करा भरपूर. अहो आई बाप दैवत थोर, सेवा करा भरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. गोठ्यामध्ये गाय वासरू चारा घाला भरपूर. गोठ्यामध्ये गाय वासरू चारा घाला भरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. तुकारामाने देऊळ बांधिलं, रंग दिला भरपूर. तुकारामाने देऊळ बांधिलं, रंग दिला भरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. मग कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग, वर मंजुळाचा भार. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग, तुळस हिरवी गार, तुळस हिरवी गार ग, वर मंजुळाचा भार. या तुळशीला लावूनी कुंकू, कुंकू लावून गेली सखू. तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग, वर मंजुळाचा भार. या तुळशीला लावून बुका, बुका लावून गेले तुका. तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग, वर मंजुळाचा भार. तुळस हिरवीगार ग, वर मंजुळाचा भार. या तुळशीला करुणी नमन, या तुळशीला करुणी नमन, नमन करून गेले पांडुरंग, नमन करून गेले पांडुरंग. तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग, तुळस हिरवीगार, तुळस हिरवीगार ग, वर मंजुळाचा भार. तुळस हिरवीगार ग, वर मंजुळाचा भार. पंढरीनाथ भगवान की जय. सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, नवीन असाल तर.